श्री स्वामी समर्थ. जय माता दी. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं घटस्थापनेची माहिती, Ghatasthapana म्हणजे काय. या भागामध्ये आपण घटस्थापनेची देवी आणि राजाची कथा ही पाहणार आहोत. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे Ghatasthapana, देवीचे आवाहन. या परंपरेमागे एक पौराणिक कथा दडली आहे. आज आपण जाणून घेऊया Ghatasthapana देवी आणि राजाची कथा. एकदा एक धर्मप्रिय राजा होता. तो दयाळू, प्रजाहितकारी आणि न्यायप्रिय होता. पण त्याच्या मनात सतत एक प्रश्न असायचा, जगातील सर्वश्रेष्ठ शक्ती कोणती असेल बरे? तो अनेक ऋषीमुनींना भेटला. कुणी म्हणाले ब्रह्मा श्रेष्ठ, कुणी म्हणाले विष्णू श्रेष्ठ, तर कुणी म्हणाले महादेव श्रेष्ठ. पण राजाला मनापासून खरी शांती मिळतच नव्हती. त्याचवेळी राज्यावर असुरांचा प्रचंड उपद्रव वाढला. प्रजा भयभीत झाली. देवांची पूजा करून देखील विजय मिळाला नाही. शेवटी राजा हिमालयाजवळील ऋषींच्याकडे गेला. ऋषींनी त्याला सांगितले, हे राजन, या जगातील मूळ आदिशक्ती म्हणजे जगदंबा दुर्गा. ब्रह्मा, विष्णू, महेश यांनाही शक्ती तिच्यापासूनच मिळते. तू नवरात्रात तिची उपासना कर. राजाने उपवास, जप व हवन सुरू केले. त्याने Ghatasthapana केली. कलशात पवित्र जल भरले. सुपारी, आम्रपल्लव व नारळ ठेवला. ज्वारीची पेरणी केली. तो घट त्याने देवीचे प्रतीक मानून 9 दिवस तिची भक्तीने पूजा करू लागला. नवव्या दिवशी देवी प्रसन्न झाली. प्रसन्न होऊन प्रकट झाली आणि म्हणाली, हे राजन, मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न आहे. आता मी तुझे संकट दूर करीन. आणि असे म्हणून देवीने असुरांचा संहार केला. राजाला व प्रजेला शांती मिळाली. त्या दिवसापासून नवरात्रात Ghatasthapana करून देवीची उपासना करण्याची परंपरा सुरू झाली. या कथेचा अर्थ असा आहे, Ghatasthapana म्हणजे देवीचे आवाहन. सुपारी व नारळ हे समृद्धीचे प्रतीक. जवारे म्हणजे नवीन ऊर्जा व जीवनाची वाढ. आणि खऱ्या अर्थाने जगातील सर्वश्रेष्ठ शक्ती म्हणजे आदिशक्ती माता दुर्गा. म्हणूनच आपण श्रद्धेने Ghatasthapana करून नवरात्रीची सुरुवात करतो. जय माता दी. यासारख्या नवनवीन माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.